चक्रीवादळ किती धोकादायक असतं याचा अंदाज तुम्हाला या व्हिडिओमधून येईल. यामध्ये अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. जर तुम्ही पृथ्वीला त्रास दिला तर पृथ्वीही तुम्हाला तशाच प्रकारचा त्रास देणार हे निश्चित. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बाबा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. वाढते पॉप्युलेशन, झाडांची कटई व इत्यादी त्रास पृथ्वीला सध्या मानवाकडून होत आहेत. असाच एक टोरंटोचा वादळाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. त्यामध्ये घरे फुग्यासारखी अक्षरशः हवेत उडताना दिसत आहेत. व्हायरल होत असलेला व्हिडिओ हा नेचर इन स्केरी या ट्विटर अकाउंटवर शेअर केलेला आहे. टोर्नाडो वादळात अनेक घरे उडून गेली असून आकाशात वस्तूंनी आकाश पूर्ण भरलेलं दिसत आहे. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला असून थरकाप उडवणारा हा व्हिडिओ पाहून आपलीही झोप उडल्याशिवाय राहणार नाही. तर हा व्हिडिओ भारताच्या बाहेरील असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. अनेकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओला दिलेल्या आहेत. काहींचं असं मत आहे की जर तुम्ही पृथ्वीला त्रास दिला तर पृथ्वी तुम्हाला निश्चितच एक दिवस संपुष्टात आणणार, अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत.